Welcome back to my YouTube channel. मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं आपण डाऊन सिंड्रोम इंट्रोडक्शन, डाऊन सिंड्रोमचे प्रकार, जे काही तीन प्रकार पडतात ते, आणि नंतर बघितले डाऊन सिंड्रोम कोणाकोणाला होतो, नंतर कारणे. आता बघणार आहे आपण लक्षण, चिन्ह आणि लक्षणं, सायन सिम्प्टम डाऊन सिंड्रोमचे. आता जा डाऊन सिंड्रोमचे चिन्ह लक्षणे काय तर डाऊन सिंड्रोम ज्या व्यक्तीला, ज्या मुलाला असतो त्याचा चेहरा चपटा चपटा चेहरा, लहान डोके, दुसरा आहे लहान डोके, लहान मान, मान त्याची अशी उंच नसते, चप गळ्याला आणि मानेच्या याच्यामध्ये अंतर कमी, बाहेर पडणारी जीभ, बाहेर पडणे जीभ हे जाडसर आणि बाहेर पडणारी असते, तिरपे डोके, सॉरी तिरपे डोळे, तिरपे डोळे, डोळे सरळ न राहता तिरपे डोळे, असामान्य आकाराची किंवा लहान कान, असामान्य आकाराची जास्त किंवा लहान कान, आणि खराब स्नायू टोन, खराब बोलता न येणे, तळहातावर एकाच ब्रिज असलेले रुंद लहान हात, तळहातावर आता आपल्या ज्या हातावर नॉर्मल हातावर जशा की रेषा असतात अशा सहजासहजी अशा रेषा असतात, पण त्या मुलांना ज्या मुलांना अशा डाऊन सिंड्रोम असतो त्या त्यांच्या मुला त्यांच्या हातावर फ्रीज एकच असलेली रुंद लहान हात, एकच रेष सरळ आणि रुंद आणि रुंद आणि लहान हात, बुटके बुटके बोटं, रुंद हाताचे बुटके बुटके बोटं असतात, हाताला जास्त लांबी नसणे आणि लहान बोटे आणि लहान हात, कमी उंची, कमी उंची ज्या मुलांना डाऊन सिंड्रोम असतो त्यांची उंची कमी किंवा जा जास्त लवचिकता, डोळ्याच्या रंगीत भागात बुळबुळ लहान, डोळ्याचा जो काही आतला भाग असतो त्या बुळबुळ्या त्यांच्यावर लहान लाल बुळबुळ्या किंवा पांढरे डाग, त्यालाच डोळ्यातल्या त्या पांढऱ्या बुळबुळ्याला काय म्हणतात तर ब्रेशफील्ड स्पॉट, ब्रेशफील्ड स्पॉट्स असे त्या डागाला म्हणतात. आता डाऊन सिंड्रोम असलेल्या अर्भकाचा आकार सरासरी असू शकतो. डाऊन सिंड्रोम असलेल्या अर्भकाचा आकार तर कसा असतो, सरासरी असू शकतो, परंतु सामान्यतःपेक्षा हळूहळू वाढत आणि त्याला वयाच्या इतर सामान्य मुलांपेक्षा तो हळूहळू वाढतो आणि त्यालाच वयाच्या इतर मुलापेक्षा जा जास्त लहान लहान असतात, त्यांच्या वयामध्ये वाढ होत नाही. आता डाऊन सिंड्रोम टाळण्यासाठी तपासणी. आता डाऊन सिंड्रोम टाळण्यासाठी काय तपासण्या करतात तर गरोदर स्त्रियांमध्ये सोळा चौदा ते सोळा आठवड्यादरम्यान, आता जी काही गरोदर महिला असते तिच्यामध्ये चौदा ते सोळा आठवड्यादरम्यान अल्फा फिटोप्रोटीन एले इंट्रोऑल व एच सी जी या तपासण्या केल्या जातात. तर गरोदर स्त्रियांमध्ये कोण कोणती तपासणी केली जाते तर अल्फा फिटोप्रोटीन इंट्रोऑल व एच सी जी या.
या तपासण्या केल्या जातात. सोळाव्या आठवड्यात डाऊन सिंड्रोम निदान घेऊन निदान होऊ शकते. सोळाव्या आठवड्यामध्येच ते डाऊन सिंड्रोम, आता ज्या एखाद्या अर्भकाला डाऊन सिंड्रोम असल्यास ते गर्भाच्या सोळा सोळाव्या आठवड्यातच निदान दिसून येते किंवा दिसू शकते. तसेच अठरा ते वीस आठवड्यात सोनोग्राफीच्या माध्यमातून डॉ डॉक्टरांना क निदान कळून येते. आता अठरा ते वीस आठवड्यामध्ये एक सोनोग्राफी होती, ती म्हणजे N T scan. N T scan याच्यामध्ये याच्यामध्ये डॉक्टरांना दिसून येते की बाळाला गर्भात जो काही बाळ असतो त्याला डाऊन सोन डाऊन सिंड्रोम तर नाही, याच्यावरून त्याचे निदान कळते. तर डाऊन सिंड्रोमचे निदान डायग्नोसिस्ट कशा प्रकारे तर तपासण्या केल्या जातात? तर अल्ट्रासाऊंड पहिल्या तीन महिन्यात, N T scan, blood test, मातेचे रक्त आणि पाणी काढणे. डाऊन सिंड्रोमचे निदान याच्याबद्दल आपण मागच्या पेजवर याची पूर्णपणे माहिती आहे. आता उपचार, डाऊन सिंड्रोमची ट्रीटमेंट आहे का? तर डाऊन सिंड्रोमचा दुर्दैवाने दुर्दैवाने कुठलाही कसाही इलाज नाही. आता डाऊन सिंड्रोमच्या याच्यावर कोणत्याही प्रकारचा इलाज होऊ शकत नाही, ट्रीटमेंट होऊ श देऊ शकत नाही. त्यामुळे prevention prevention all means better than. आता ज्यावेळेस गर्भधारणा असते त्यावेळेसच prevention all prevention all means better than, म्हणजेच ज्यावेळेस गर्भधारणा असते त्यावेळेसच आपण महिलाला प्रिव्हेन्शन देऊ शकतो. आता या यांच्यामध्ये काय डाऊन सिंड्रोमच्या कारण काय यांच्यामध्ये डाऊन सिंड्रोमच्या मुलाचे life depend sorry life depend करते. आता प्रिव्हेन्शन वेगवेगळ्या चांगल्या प्रकारे जर झालं नाही तर यांच्यावरच ज्या गर्भामध्ये जो मूल मोठा होतो त्याच्यावर त्यांची लय लाईफ डिपेंड करते की ती खूप कमी असते. डाऊन सिंड्रोमची मुलं कमीत कमी दहा वर्षाच्या आतच मृत्यू पावतात. आता ज्या मुलांना डाऊन सिंड्रोम आहे ते दहा वर्षाच्या आतच मृत्यू पावतात. क्वचितच आता क्वचितच काही मुले असे असतात की ते पन्नास वर्ष प्रगती डाऊनचे व्यक्ती असतात. जे काही पन्नास वर्ष जगतील असे ते क्वचितच व्यक्ती असतात, जे डाऊन सिंड्रोमचे व्यक्ती बघायला आपल्याला मिळतात. आता त्यामुळे तज्ज्ञांनी अशा काही तपासण्या केल्या आहेत. आता याच्यामुळे जे डाऊन सिंड्रोममुळे हे जन्माला येऊ नये त्याच्यामुळे तज्ज्ञांनी काही सायन्सने मोठी तरक्की केली आहे, त्याच्यामध्ये जन्माला येण्यास प प्रिव्हेंट करू शकतो, ज्यामुळे की जे जग गर्भाला येणारे जे डाऊन सिंड्रोमचे बाळ जे आहेत ते आपण प्रिव्हेंट करू शकतो. त्याला तपा त्याच्या तपासण्या पुढीलप्रमाणे. आता मुख्यतः डाऊन सिंड्रोमच्या तीन तपासण्या असतात. ती म्हणजेच कुठल्या, तर रक्ताची तपासणी, ब्लड टेस्ट आणि सोनोग्राफी आणि पाणी काढणे. आता ही ही तीन तपासण्या, पहिली आणि दुसरी तिसरी रक्ताची तपासणी, सोनोग्राफी, पाणी काढणे, ह्या महत्त्वाच्या तपासण्या आहेत. तर रक्ताच्या तपासणी म्हणजे ब्लड टेस्टमध्येही आणखी तीन तपासण्या होतात. तर ते म्हणजे कुठल्या, तर पहिली तपासणी म्हणजेच स्किन टेस्ट आणि डबल मार्कर आणि क्वाड्रुपल मार्कर. आता स्किन टेस्टमध्ये काय होतं, तर याच्यामध्ये स्किन टेस्टमध्ये दोन तपासण्या उपलब्ध आहेत. तर ही बारा ते चौदा आठवड्यामध्ये पर्यंत करता येते. रक्ताच्या तपासणी त्याच्यातल्या रक्ताची तपासणी त्याच्यातल्या पहिल्या तीन तपासण्या ती म्हणजेच एक स्किन टेस्ट. आता स्किन टेस्टमध्ये बारा ते चौदा आठवड्यापर्यंत करता येते. आणि दुसरी म्हणजे क्वाड्रुपल मार्कर, हे साधारणतः पंधरा ते वीस आठवड्यामध्ये मातेचे रक्त घेऊन तपासले जाते. आता याचे कॉर क्वाड्रुपल म्हणजे याच्यामध्ये काय होते, तर मातेचेच रक्त घेऊन तपासले जाते. आणि तिसरा तिसरे म्हणजे पाणी काढणे. पाणी काढणे गरोदर महिलेच्या पोटातील म्हणजे प्लॅसेंटातील लिक्विड काढून त्याच्यावर टेस्ट करणे, त्याची तपासण्या करणे, जेणेकरून डाऊन सिंड्रोम आहे का नाही याचे निदान ठरते. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.